Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे झाले उद्घाटन. चार तालुक्यातील लोकांना होणार लाभ. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचं उद्घाटन आज मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालंय. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या शुभ हस्ते माजी न्यायमूर्ती सुरेंद्र तावडे, सत्र न्यायाधीश पी के शर्मा व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. तब्बल एकोणतीस वर्षापासून प्रलंबित असणारं हे न्यायालय आज या ठिकाणी सुरू होणार आहे. यामुळे चार तालुक्यातील लोकांचा प्रश्न सुटणार आहे. परिणामी वेळ व पैसाही कमी खर्च होणार आहे. यामुळे सर्वांनी आनंद व्यक्त केला आहे.
बार असेल, कडेगाव बार असेल, पलूस बार असेल, त्यांचे जे पदाधिकारी आहेत, वकील आहेत, त्याचबरोबर नागरिक आणि पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि या ठिकाणी सर आपणास सांगतो की हे जे व्यवस्था, कोणतीही व्यवस्था जी आहे ती कोणतीही व्यवस्था एका माणसाच्या हातून कधीही होत नाही. त्या व्यवस्था होण्यासाठी प्रामुख्याने सर्व लोकांचा हातभार लागतो. आणि या तालुक्यामध्ये किंवा या तीन तालुक्या चार तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व नागरिक असतील, सर्व वकील असतील, सर्व न्यायाधीश असतील, तत्कालीन न्यायाधीश असतील, त्या सर्वांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आणि योगदान दिल्यामुळं आपल्याला हा आजचा दिवस बघता आला. त्यामुळे मी आपणा सर्वांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांना सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि माझं ऐकून घेतलं आणि आपणाला सुद्धा बरं वाटलं असं मी हे करतो, प्रतीत करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.
उनका तहे दिल से आभार मानता हूँ. प्रमुख अतिथी, मान्यवर व सर्वांना मनपूर्वक नमस्कार. विटा येथील न्यायालयाचा उद्घाटन समारंभ ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय ते आजचे सन्माननीय अतिथी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व सांगली जिल्ह्याचे पालक मान पालक न्यायमूर्ती माननीय श्री सारंग कोतवाल साहेब, या नूतन न्यायालयाचे पहिले न्यायिक अधिकारी जिल्हा व अतिरिक्त स अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री गौड साहेब, विटा संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री सचिन जाधव, जिल्ह्यातील सर्व न्यायिक अधिकारी, सर्व वकील संघटनाचे पदी पदाधिकारी, शासकीय अधिकारी, विधिज्ञ, कर्मचारी वर्ग, पत्रकार वर्ग आणि पक्षकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्व मान्यवरांचे या कार्यक्रमात स्वागत करतो.
विटा येथे इंग्रजांच्या काळात अठराशे एकोणचाळीसपासून अमीन न्यायालय कार्यरत होते. कालांतराने विटा येथे दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांचे न्यायालय कार्यान्वित झाले. त्यानंतर दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय यांच्या न्यायालयाची स्थापना दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार वीस रोजी झाली.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.